MCom प्रथम वर्षाला शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याने तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना सोलापूरमध्ये उघडकीस आली. ही घटना महाविद्यालयाच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही घटना शहरातील दयानंद आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये सोमवारी 17 मार्च रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. प्रीतम निलेश राऊत, वय 22, राहणार सहकारी बँकेच्या वरच्या मजल्यावर, टिळक चौक, सोलापूर असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. त्याला जखमी व बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच त्याच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हंबरडा फोडला. वर्गात सायन्सचे लेक्चर सुरू होते. कॉलेजमधील CCTV फुटेजमध्ये तो अनेकदा ये जा करत असल्याचे दिसत होते. या घटनेच्या वेळेस वर्गात सायन्स विभागाचे लेक्चर सुरू होते. हा विद्यार्थी कॉमर्स शाखेचा होता. याचे कॉलेज सकाळी 11 वाजताच संपले होते, पण तरीही तो कॉलेजच्याच आवारात फिरताना आढळून आल्याने त्याला तेथील सुरक्षा रक्षकांनी विचारणा केली, तेव्हा त्याने मित्राकडे काम आहे असे सांगितले. त्यानंतर त्याने सायन्स शाखेच्या बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली. त्या क्षणी सायन्सचे लेक्चर सुरू असलेल्या वर्गातील विद्यार्थी धावत बाहेर आले, तेव्हा प्रीतम हा रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडल्याचे प्रत्यक्षदर्शी विद्यार्थ्यांनी पाहिले. शहरातील दयानंद महाविद्यालयात हा प्रकार घडला. घटनेची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी चौकशी केली असता या विद्यार्थ्याने आपली जीवनयात्रा का संपवली याचे कारण अजून कळू शकलेले नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. मात्र प्रीतम याच्या खिशात चिठ्ठी सापडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. विद्यार्थ्याच्या मानसिक स्थितीबद्दल माहिती मिळवली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. विद्यार्थ्याने टोकाचे पाऊल का उचलले याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात आहे. घटनेच्या सर्व पैलूंची सखोल तपासणी केली जाईल असे पोलिसांचे म्हणणे आहे. सध्या पोलिसांकडून विद्यार्थ्याच्या कुटुंबियांशी आणि मित्रांशी बोलून त्याच्या मानसिक स्थितीबाबत माहिती मिळवली जात असल्याचे पोलिसांनी सांगितले.